नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळणीचं नाव आहे जारे जा तू नंदाच्या पोरा. तर चला आपण गवळणीला सुरुवात करूया.
जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा. एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा, एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा. हात जोडून नवी ते तुझला रे, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा. तुला नाही रे माझी कदर, वडू नको तू माझा पदर. तुला नाही रे माझी कदर, वडू नको तू माझा पदर. एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा, एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा. हात जोडून नवी ते तुझला रे, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा. नाही आलास वाट पाहू तुझी कुटवारी, नाही आलास यमुनाच्या तीरी, नाही आलास यमुनाच्या तीरी. एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा, हात जोडून नवी ते तुझला रे, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा. एका जनार्दनी नवी ती हरी, एका जनार्दनी नवी ती हरी. पुन्हा वाजवू नको बासरी, पुन्हा वाजवू नको बासरी. एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा, एकदा सांगते काना बोलू नको पुन्हा. हात जोडून नवी ते तुझला रे, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा.